नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्हा पाठोपाठ आता धाराशिव जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्यामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित झालेलं आहे. या पत्रामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी हे पत्र निर्गमित झालेलं आहे. या पत्रामध्ये सहाय्यक आयुक्तांमार्फत संबंधित आस्थापना प्रमुखांना पत्र उद्देशून लिहिण्यात आलेलं आहे. माननीय विभाग प्रमुख, शासकीय कार्यालय प्रमुख, खाजगी आस्थापना प्रमुख, धाराशिव जिल्हा cmykpy योजनेतील सहभागी सर्व. यामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत सध्या कार्यान्वित असलेल्या शासकीय आस्थापना, खाजगी तसेच निमशासकीय संस्थेमधील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना उद्देशून हे पत्र आहे. सदर योजनेचा मुख्य उद्देश हा रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ किंवा प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देणे हाच आहे. तर मुख्यतः हा या योजनेचा हेतू जो आहे तो या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेला आहे. संबंधित आस्थापनामध्ये आता आस्थापना प्रमुखांशी सांगण्यात आलेलं आहे की संबंधित कार्यालय आस्थापना यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांपैकी किती उमेदवारांना संबंधित कार्यालयात व आस्थापनांमध्ये कायमस्वरूपी रोजगार देण्यात आलेला आहे याबाबतची माहिती सोबत जोडलेल्या विहित नमुन्यामध्ये सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, धाराशिव या कार्यालयात संबंधित आस्थापनेच्या लेटर हेडवरती संबंधित उमेदवाराचे नाव तसेच मोबाईल क्रमांक आणि आस्थापनेच्या नावासह संबंधित ही माहिती ऑनलाईन किंवा ऑफलाईन विहित नमुन्यामध्ये पाठवण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धाराशिव यांच्यामार्फत पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कायमस्वरूपी रोजगार मिळालेल्या उमेदवारांची माहिती, यामध्ये जिल्हा असेल, उमेदवारांचे नाव तसेच मोबाईल क्रमांक आणि आस्थापनाचे नाव असे नमूद करून आस्थापना प्रमुखांकडून हा डाटा जो आहे तो सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे पाठवण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो प्रशिक्षणार्थी मित्रांनो, हे संबंधित जे लेटर आहे ते पहा. या योजनेचा मूळ उद्देश जो होता संबंधित रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा व या अनुभवातून त्यांची एम्प्लॉयबिलिटी क्षमता वाढ होईल आणि उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत उपलब्ध करून देणे हा होता असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. असं जरी असलं तरी राज्यातील विविध शासकीय आस्थापनांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांची संख्या आहे. तर अद्याप शासकीय आस्थापना प्रमुखांकडून, संबंधित आस्थापना प्रमुखाकडून या योजनेअंतर्गत कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. खाजगी सेक्टरमध्ये जे प्रायव्हेट इंडस्ट्रियल एरिया आहेत यामध्ये जर आपण पाहिलं तर उद्योजक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर अशा उद्योजकांना हे मनुष्यबळ पुरवणे म्हणजे त्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जे प्रशिक्षणार्थी असतील तर त्यांना कायम स्वरूपाचा जो रोजगार आहे तो या उद्योजकांमार्फत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असू शकते. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर या पत्राबद्दल काय वाटत असेल तर तुमच्या या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की नोंदवू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.